दरम्यान विदर्भामधून Congress बद्दल दोन मोठ्या बातम्या आहेत. पहिली बातमी अशी की Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole लोकसभा निवडणूक लढणार नाहीयेत, तर डॉक्टर Prashant Padole यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याचं समजतंय. Prashant Padole हे सहकार महर्षी यादवराव पडोळे यांचे सुपुत्र आहेत. मी जर निवडणूक लढवली तर मतदारसंघामध्ये अडकून जाईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला लक्ष देता येणार नाही असा तर्क पटोलेंनी पक्षश्रेष्ठींना दिल्याचं कळतंय. दुसरी मोठी बातमी अशी आहे की विजय वडेट्टीवार हे देखील लोकसभा लढवण्यास फारसे उत्सुक नाहीयेत, त्यामुळे चंद्रपूरची उमेदवारी प्रतिभा धानोरकर यांना मिळेल अशी चिन्ह आहे. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. तुषार, या दोन महत्त्वाच्या बातम्या.
अमोल, निश्चितच जर का आपण बघितलं तर महाविकास आघाडीचा अजूनही विदर्भातला किंवा महाराष्ट्रातला जागा वाटपाचा जो तिढा सुटलेला नाही आणि विदर्भातल्या पहिल्या टप्प्यामध्ये 5 लोकसभा मतदारसंघासाठी 27 मार्च अर्ज भराचा शेवटला दिवस आहे. अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता bhandara, Gondia आणि चंद्रपूर या दोन मतदारसंघातनं माहिती पुढे येत आहे. bhandara गोंदियामधनं Nana Patole यांनी खुद्द मैदानात उतरावं असं पक्षश्रेष्ठीची इच्छा होती. मात्र Nana Patole यांनी पक्षश्रेष्ठीला सांगितलं की मी जर का bhandara गोंदियामधनं उतरलो तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला लक्ष देता येणार नाही आणि मी माझ्या मतदारसंघामध्ये अडकून जाईल. त्यामुळे माझ्यापेक्षा माझ्या कार्यकर्त्यांना मी विश्वासात घेऊन विचारलं किंवा एक आता सामान्य कार्यकर्ता दिला तरी माझे कार्यकर्त्यांनी bhandara Gondia जिल्ह्यातले Congress चे पदाधिकारी एकमत आहे. त्यामुळे आता तिथे डॉक्टर Prashant Padole यांचं नाव पुढे येत आहे आणि तशा प्रकारे Nana Patole काल यांनी बैठका घेऊन देखील पदाधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिलेली आहे. अजून त्यांच्या नावाची घोषणा जरी झाली नसली तरी बऱ्यापैकी bhandara Gondia जिल्ह्यासाठी आता त्यांच्या नाव पुढे करण्यात आलं असून त्यांच्यासाठीची तयारी सुरू झालेली आहे. दुसरीकडे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर पक्षाने आधीच विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेत्यांना सांगितलं होतं की आम्ही तुमची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांना तिकीट देऊ शकत नाही, आमची इच्छा आहे की तुम्ही तिथनं मैदानामध्ये उतरावा. विजय वडेट्टीवार यांना वेळ देखील देण्यात आलेला होता की तुम्ही याबाबत विचार करून निर्णय घ्या.
बर,
मात्र विजय वडेट्टीवार याबाबत फारसे उत्सुक नाही, त्यामुळे आता ती तिकीट प्रतिभा धानोरकर यांना जाण्याची स्थिती निर्माण झालेली आहे.
निश्चित, बरोबर. तुषार, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.